वसमत शहरात आगीच्या घडणाऱ्या घटनांवर तात्काळ नियंत्रण मिळवण्यासाठी शासनाकडून वसमत नगर परिषदेला दोन अद्ययावत अग्निशमन बुलेट फायर रिप्रायडर बाईक मिळाले असून याचा लोकार्पण सोहळा आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते संपन्न झाला. वसमत शहरात वर्दळीच्या ठिकाणी, अतिदुर्गम ठिकाणी एखाद्या वेळी अचानक आग लागल्यास त्यावर तात्काळ नियंत्रण करण्यासाठी MAHARASHTRA शासनाच्या वतीने वसमत नगर परिषदेला दोन अद्ययावत अग्निशमन बुलेट मिळाले आहेत. या अद्ययावत अग्निशमन बुलेटचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा आमदार राजूभैया नवघरे, नगर परिषद मुख्याधिकारी निलेश सुकेवार यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले.
MAHARASHTRA शासनाच्या नगर विकास विभागाकडून नगर परिषद वसमतला दोन गाड्या प्राप्त झाल्या आहेत. सदरील दोन गाड्या आहे टू व्हीलर आहेत, टू व्हीलर बाईक आहेत. त्यामुळे अग्निशमनसाठी म्हणजे पोर्टेबल वाहन आहेत ते. म्हणजे शहरात कुठे आता आता आपल्याकडे मोठी गाडी आहे, मोठी गाडीचा आप काय होतं आपल्याला शहरातील मोठ्या भागात आपण ती गाडी आपण वाहून नेऊन आपण आग विझवू शकतो. परंतु काही गल्लीतले छोटे भाग राहतात, दुर्मिळ भाग राहतात, असे छोट्या छोट्या गल्ल्या, अरुंद गल्ल्या राहतात, त्या ठिकाणी मोठी गाडी जाऊ शकत नाही. त्यामुळे शासनानं त्या त्या दृष्टीने दोन बाईक दिलेल्या आहेत. त्या बाईकचे वैशिष्ट्य असं आहे की ती बाईक गल्लीबोळात कुठे जाऊ शकते. त्यामध्ये पाठीमागे त्यात फायर एक्स्टिंग्विशर एक्स्टिंग्विशर आहेत, जवळपास त्याची नऊ नऊ लिटरची कॅपॅसिटी आहे. त्यामुळे एखादी आग लागली असेल तर प्राथमिक आपण जसं प्राथमिक उपचार करतो त्या पद्धतीनं ती गाडी आहे. एखादी आग लागली तर तात्काळ ती गाडी क्विक रिस्पॉन्स देईल आणि आग विझवायचं हे हे होईल, प्रयत्न होईल त्याचा.
किती गाड्या आहेत आणि कशा पद्धतीनं याची पुढची वाटचाल असणार आहे आणि याचं याच्यावर नियंत्रण कुणाकुणाचं असणार आहे, कशा पद्धतीनं, म्हणजे जसं की ॲम्ब्युलन्स गाडीला एकशे आठ म्हणजे कॉल केला की त्या पद्धतीनं होतं तर.
या दोन गाड्या आहेत शासनाकडून प्राप्त झालेल्या. त्यामध्ये आपले अग्निशमनचे कर्मचारी आहेत, त्यांच्यामार्फत या गाडी आपली चालवली जाणार आहे. आणि ज्या ठिकाणी समजा एखादी छोटी आग असेल किंवा गल्लीबोळातली आग आहे तिथं जसं आपण फर्स्ट एड म्हणतो त्याप्रमाणे ते गाड्या काम करतील.
अग्निशामक बुलेटचे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी शिवदास बोड्डेवार, सीताराम मॅनेवार, गणेश काळे, नगर परिषद अभियंता रमेश वाघमारे, कार्यालय अधीक्षक प्रकाश साबळे, पाणी पुरवठा आणि स्वच्छता अभियंता देशमुख, अग्निशामन विभाग प्रमुख प्रकाश भोसले, स्वच्छता निरीक्षक सुभाष कदम, कार्यालयीन कर्मचारी दाजीबा भोसले, अरविंद शिकारी दळवी यांच्यासह अग्निशामक वाहन चालक बालाजी शिंदे, खरे, अंबादास गायकवाड, असद आणि नगर परिषद कर्मचारी यांच्यासह आजी माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी आणि नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.